संतांनी म्हटलेलं आहे की घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापांचे. परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये अशी काय ताकद आहे की त्याचं जर नाम घेतलं, मुखामध्ये जर त्याचं नाव आलं, त्याची आठवण जर आपण केली तर पापांचे पर्वत जरी असतील तरी ते जळतात, इतकी त्याच्यामध्ये ताकद आहे. आणि या गोष्टी आत्ता सायन्ससुद्धा प्रूव्ह करत आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपण परमात्म्याचं स्मरण करत असतो त्यावेळेस स्मरण करत असताना त्याच्यामध्ये अशी जबरदस्त पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि त्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे आपलं जीवन बदलून जातं. एकदा कॅनडामध्ये एक्सपेरिमेंट केलं होतं, तर त्याच्यामध्ये दोन व्यक्ती होत्या. आता त्या एक्सपेरिमेंट करत असताना ए व्यक्ती आणि बी व्यक्ती असं सांगितलं होतं. तर ए व्यक्तीला सांगितलं होतं की बी व्यक्तीला तू म्हणायचं तू असाच आहे, तू तसाच आहे, असं बोलायचं. ज्यावेळेस ए व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला बोलायला लागली, बी व्यक्तीला म्हणजे जास्तीत जास्त निगेटिव्ह बोलायला लागले आणि दुसऱ्या व्यक्तीला जी बी व्यक्ती आहे त्या बी व्यक्तीला ज्यावेळेस ते फिलिंगमध्ये त्याने आणलं की असा बोलतोय आपल्याला, तसा बोलतोय म्हणून, तर त्यावेळी त्या व्यक्तीचा ज्यावेळेस ओरा चेक केला तर तो ओरा लो लेवलला होता, म्हणजे निगेटिव्ह ओरा तयार झाला होता. परंतु ज्यावेळेस ए व्यक्तीला पुन्हा सांगितलं की तू पुन्हा त्याला तसंच बोलायचं, पण बी व्यक्तीला मात्र सांगितलं की तू आता ते फील करायचं नाही आहे की तुला तो बोलतोय म्हणून, ते त्याच्याकडे दुर्लक्ष करत आपण काय करायचं, तुला सांगणार आहे की मंत्र बोलायचं. तर ते छान असं परमात्म्याचे जे मंत्र होते ते मंत्र त्याला बोलायला सांगितले आणि तो बोलायला लागला. तर त्यावेळी बोलत होता त्यावेळेस नंतर दोघांचाही ओरा चेक केला, तर जी व्यक्ती त्याला निगेटिव्ह निगेटिव्ह बोलत होते तर त्याही व्यक्तीचा ओरा चेक केला आणि ज्याला बोलत होते त्याचाही ओरा चेक केला आणि तो मंत्र पुटपुटत होता, मंत्र बोलत होता. म्हणजे त्यांनी त्याच्याकडे तो पुढचा व्यक्ती बोलतोय परंतु बी व्यक्ती ते ॲक्सेप्ट करत नव्हती. नंतर ओरा चेक केल्यानंतर तो ओरा पॉवरफुल होता, म्हणजे पॉझिटिव्ह ओरा होता. आणि त्या ओऱ्याचा इफेक्ट ए व्यक्तीवर असा झाला होता. ए व्यक्तीला त्याचा एक्सपिरियन्स विचारला की नेमकं तुम्हाला काय वाटलं, तर त्यावेळेस ए व्यक्तीनं सांगितलं की मी बोलत होतो त्याला, असं बोलत होतो, तसं बोलत होतो, तसं बोलत होतो, परंतु तो मंत्र फुटफुटत होता आणि मला असं आतून वाटत होतं की याला असं बोलायला नको, भलेही मला माहीत होतं की मी हे नाटक करतोय, मी खरं खरं बोलत नाही आहे, तरीही मला असं वाटत होतं की त्या व्यक्तीला बोलायला नको आहे. म्हणजे जी बी व्यक्ती होती त्या बी व्यक्तीची मंत्र पुटपुटत होती, परमात्म्याचं स्मरण करत होती, त्याच्यामुळे जो ओरा झाला होता तयार, तो ओरा इतका पॉवरफुल होता, स्ट्रॉंग होता की ए व्यक्तीला ती फिलिंग आली की याला असं बोलायला नको. बघा, आत्तापर्यंत आपण पाहतो की जे खूप सारे संत होऊन गेले त्यांच्या जीवनामध्ये देखील अशा घटना घडल्या की त्यांच्यासमोर त्यांचे विरोधक आले विरोधक आले, परंतु पुढून व्यक्ती कितीही त्यांना काहीही बोलत होत्या तरी परंतु ज्यावेळेस ज्या संतांना बोलत होत्या, परंतु संतांनी त्याच्यावरती काहीच रिॲक्शन न देता उलट उदार अंतकरणाने त्याला माफ केलं. माफ केल्यानंतरनं त्याचा इफेक्ट त्यांना असा झाला की समोरच्या व्यक्तीला उलट यांच्याबद्दल जास्त प्रेम निर्माण झालं आणि ती त्या संतांची अनुयायी बनली. असं खूप साऱ्या संतांचं आहे. संत तुकाराम महाराजांच्या बाबतीत आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत तर अशी खूप सारी उदाहरणं आहेत की चांगदेवांसारखे योगीसुद्धा त्यांना शरण आले. विचार करा, चांगदेव होते ते चांगदेव, त्यांनी तर 1400 वर्ष तपश्चर्या केलेली, तर त्यांच्यामध्ये किती सिद्धी त्यांनी प्राप्त केल्या होत्या म्हणजे. आणि एवढे 1400 वर्ष जगल्यामुळे ते त्यांचं वयोमान पण किती होतं. आणि ज्ञानेश्वर माऊली फक्त 21-22 वर्षाचे होते, इतके छोटे होते. आणि मुक्ताई त्यावेळेस म्हणतात की 10 वर्षाची होती. म्हणजे इतकं इतकं ते त्यांचं वय कमी असताना देखील त्यांचा ओरा इतका पॉवरफुल होता की ज्यावेळी चांगदेवांच्या जवळ ही बातमी पोचली होती की तो अशी अशी व्यक्ती आहे, त्यावेळेस ते रागारागामध्ये तावातावामध्ये आले होते, कारण त्यांचा युगो हर्ट झाला होता की माझ्यापेक्षा असं कोण पॉवरफुल आहे. ज्यावेळी ते ज्ञानेश्वर माऊलींकडे येत होते, माऊलींकडे येत असताना त्यांचा जो युगो होता, अहंकार होता, तो खूप होता. परंतु ज्यावेळी माऊलींच्या समोर आले, माऊलींच्या समोर आल्यानंतर काय झालं तर त्यांच्यामध्ये आपोआपच आतून बदलाव निर्माण झाला, म्हणजे आतून तो बदल निर्माण झाला. कारण तो माऊलींचा जो ओरा होता तो ते माऊली सतत परमात्म्याच्या स्मरणामध्ये, विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये असायचे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये सतत करुणेची भावना, त्यांच्या मनामध्ये सतत भल्याची भावना, ह्या ज्या भावना आहेत ना आपल्या, की दुसऱ्यांचं भलं करण्याची इच्छा, दुसऱ्यांना अंतकरणातून प्रेम देण्याची इच्छा, करुणाभाव, सहनशीलता, ह्या सगळ्या पॉझिटिव्ह भावना आहेत. आणि ह्या पॉझिटिव्ह भावना आपला ओरा जो आहे तो ओरा अतिशय शक्तिशाली बनवतात आणि पॉवरफुल बनवतात. आणि त्याचा परिणाम असा होतो की बघा, आता सायन्समध्ये सुद्धा प्रूफ झालेला आहे की ज्याचा ओरा पॉवरफुल आहे ना, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्वसुद्धा पॉवरफुल असतं, ॲट्रॅक्टिव्ह असतं. आणि दुसरी गोष्ट, ती ज्या व्यक्तीचा ओरा पॉवरफुल आहे ना, त्या व्यक्ती खूप कमी आजारी पडतात. आणि ज्याचा ओरा पॉवरफुल आहे त्या व्यक्ती मनाने खूप सदृढ असतात. आणि भक्तीमध्ये मन सदृढ होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपला ओरासुद्धा शक्तिशाली असणं गरजेचं आहे. बघा की आपले जे वेद आहे त्या वेदांमध्ये सुद्धा सांगितले आहे की आपलं जे शरीर आहे, फक्त हे जे आपल्याला दिसते ना, ह्या डोळ्यांनी आपल्याला दिसते हे स्थूल शरीर दिसते, परंतु त्या स्थूल शरीराच्या आत अनेक सूक्ष्म शरीर आहेत की जी आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही. की ह्या शरीराचे अजून कोश आहेत, मनोमय कोश असेल, विज्ञानमय कोश असेल, आनंदमय कोश असेल, हे जे कोश आहेत आपल्या शरीराच्या आतमध्ये जे वेगवेगळे कोश आहेत, तर ते सुद्धा म्हणजे म्हणतो ना आपण हेल्दी असणं गरजेचं आहे. कारण त्याच्याशिवाय आपलं म्हणतात ना आपण पूर्णपणे सदृढ असू शकत नाही. कारण की आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपण कधी कधी काय होतो शरीरामध्ये आपण म्हणतो की ना की माझं शरीर तंदुरुस्त आहे, शरीर तंदुरुस्त असतं, पण कधी कधी मन तंदुरुस्त नसतं. मग मन जर तंदुरुस्त नसेल तर त्या मनाचा इफेक्ट काही दिवसांनी, काही थोड्या वेळामध्येच आपल्या लगेच शरीरावरती पडतो. बघा कधी कधी काय होतं, आपण म्हणजे आपलं शरीर तर चांगलं असते, तंदुरुस्त असते, त्याच्यामध्ये कोणताही इफेक्ट नसते, पण कधी कधी असे टेन्शनग्रस्त घटना किंवा कधी एखादं काय होतं, कर्ज असेल, कोणाचा फोन आला किंवा काही निगेटिव्ह घटना घडली की आपलं आपोआपच पोटामध्ये गोळा येतो, सगळ्या शरीरामधल्या क्रिया वेगवेगळ्या पद्धतीने सुरू होतात, डोकं दुखायला लागतं, अशा बऱ्याच गोष्टी आपोआपच शरीरामध्ये घडायला सुरू होतात. तर तो विचारांची जी निगेटिव्हिटी तयार झाली असते त्यावेळेस अशी घटना घडली, त्याचा जो मनावरती बसलेला धक्का असतो त्याचा परिणाम पूर्ण शरीरावरती आपल्या होत असतो. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण परमात्म्याचं स्मरण करतो, नामस्मरण करत असतो ना, त्यावेळी आपल्या शरीराची पूर्ण संपूर्ण एनर्जी चेंज होत असते. आणि विशेषतः ज्यावेळेस आपला ओरा पॉवरफुल असतो, ओरा आपला स्ट्रॉंग असतो, त्यावेळेस आपल्या बाबतीत काही निगेटिव्ह घडत नाही, सगळं पॉझिटिव्ह घडायला लागतं. कारण पॉवरफुल ओरा पॉवरफुल चांगल्याच गोष्टी आकर्षित करत असतो. आपण जिथे राहतो, जे ब्रह्मांड आहे, त्या ब्रह्मांडामध्ये इथर तत्व आहे, जे इथर तत्व संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आहे आणि त्या इथर तत्वाच्या माध्यमातून आपण एकमेकाशी गुप्त संवाद करू शकतो. म्हणजे आपण आता समजा परमात्मा आहे, परमात्म्याशी आपण कनेक्शन आपलं कशामधून होतं तर इथर तत्वामधून होतं. ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो, कारण बघा की एखादं नेट असतं, जाळं असतं, त्या जाळ्यामध्ये एक एक आपण बघितलं की त्याचं जे एक एक समजा जाळं आहे, त्या जाळ्यामध्ये एक एक तार आहे छोटीशी, तर एक एक तार जरी विचार केला तरी ती एक तार जरी जोडलेली असेल तर ते संपूर्ण नेट आहे. अगदी त्याचप्रमाणे हे संपूर्ण ब्रह्मांडाचं नेटवर्क आहे, ते सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. मग सर्व पृथ्वीवरती असेल, पाणी असेल किंवा आकाशामध्ये असेल, ब्रह्मांडामध्ये सगळं ग्रह, नक्षत्र, तारे हे सगळे इतर तत्वामध्ये आहे. आणि ह्या इतर तत्वामध्ये काय होतं, आपण ज्यावेळी आपला ओरा स्ट्रॉंग होतो, पॉवरफुल होतो, त्यावेळेस आपल्याकडे चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतात. बघा कधी कधी काय होतं, एखादं मंदिर असतं, आपल्याला कधी कधी काय होतं, घरामध्ये आपण खूप निगेटिव्ह झालो, आपल्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह घटना घडतात, घरामध्ये वादविवाद होतात, काही होतं, त्याच्यामुळे घरामध्ये कसं सगळ्या गोष्टी घडत असतात, कधी निगेटिव्ह घडतात, कधी पॉझिटिव्ह घडतात. त्यामुळे आपल्याला घरात बघा कधी कधी ना असं थांबावंसं वाटत नाही, अस्वस्थ वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की कुठेतरी असं शांत ठिकाणी जावं. मग कधी कधी आपण नदीच्या किनारी जातो, तिथे आपल्याला खूप शांत वाटतं, कारण की नदीचा एक ओरा आहे, नदीची एक पॉवरफुल स्थिती आहे, नदीचा जो ओरा आहे तो खूप शांत आहे आणि पवित्र आहे.
तिथे गेल्यानंतर आपल्याला शांत वाटतं. निसर्गसुद्धा संपूर्ण पवित्र आहे, पवित्र ओरा आहे त्याचा, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लेश नाही आहेत. तिथे गेल्यानंतर आपल्याला आपसुकच आपल्याला छान वाटतं, कारण जे वृक्ष आहेत त्या वृक्षांचा, झाडांचा जो ओरा आहे ना, तो ओरा पॉवरफुल असतो. कधीकधी आपण जर आपल्याला कधीकधी असं टेन्शन वाटलं तर आपण त्या झाडाझुडपांच्या सानिध्यामध्ये, पशुपक्ष्यांच्या सानिध्यामध्ये गेलो, पशुपक्षीसुद्धा खूप पवित्र असतात, शक्तिशाली असतात, शांत असतात. त्यांच्यासुद्धा जवळ आपण गेलो ना तरी आपल्याला शांत वाटतं. बऱ्याच वेळा काही लोक मंदिरामध्ये जातात, मंदिरामध्ये गेल्यानंतरसुद्धा आपल्याला प्रसन्न वाटतं. कारण का? कारण मंदिरामध्ये छानच गोष्टी सुरू असतात ना, म्हणजे ते त्या ठिकाणी मंत्रपठण सुरू असतं, नामस्मरण सुरू असतं, देवाचं भजन गाणी सुरू असतात. त्याच्यामुळे तिथं जरी कोणी आला तरी बसला, शांत बसला तरी तिथं कोणी वाईट गोष्टी करत नाही, निगेटिव्ह गोष्टी करत नाही, कारण त्या ठिकाणी सगळ्या पवित्र गोष्टी होतात. त्याच्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये गेल्यावर सुद्धा छान वाटतं. एकदा गौतम बुद्ध होते, गौतम बुद्धांच्या बाबतीत घडलेला हा किस्सा आहे. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत घडलेला किस्सा आहे. स्वामी विवेकानंद त्यांना लहानपणापासूनच ध्यानधारणेची खूप आवड होती. एकदा ते मित्रांना म्हणायचे की आपण ध्यानधारणा ध्यानधारणा खेळूयात. आणि ते खेळत असताना एकदा सगळेजण ध्यानस्थ बसल्याचं असं बसले होते, सगळे डोळे मिटून बसले होते. आणि नरेंद्र म्हणजे स्वामी विवेकानंद ते सुद्धा बसले होते ध्यानस्थ. तर एकदा काय झालं, ते ध्यानस्थ बसले होते आणि तिथे एक म्हणजे साप आला. आणि साप आल्यानंतर, साप का नाग असं काहीतरी आहे, तर तो नागच असेल, नाग आला आणि तो त्यांच्या म्हणजे तिथे जवळ यायला लागला. तर बाकीच्या मुलांना त्याची चाहूल लागली, कारण ते एकाग्र झाले नव्हते ध्यानामध्ये. बाकीच्या मुलांना सगळ्यांना चाहूल लागली, ते बाजूला पळायला लागले आणि ते नरेंद्रला सांगत होते, पण नरेंद्रला ऐकायला येत नव्हतं, कारण तो ध्यानामध्ये होता, म्हणजे ते पूर्ण स्थितीमध्ये होता. त्या ठिकाणी जेव्हा ती नाग आला, नागसाप, तो आला आणि त्यांच्या मांडीवरती येऊन बसला. आणि त्यावेळेस विवेकानंदांचा ओरा इतका पॉवरफुल झाला होता त्या ध्यानधारणेमध्ये की तो जो नाग आहे तो नाग त्यांच्या मांडीवर येऊन बसला आणि शांत झोपला होता. त्याला छान वाटलं होतं म्हणून तो शांत झोपलेला. नरेंद्र इतकं ध्यानस्थितीमध्ये होता की त्यांनी हल्ला नाही तो जरा पण. आणि ते मुलं घरी गेले, नरेंद्रच्या आईला सांगितलं, आईबाबांना सांगितलं, सगळे आले होते, आजूबाजूचे लोकं पण आले होते, ते दृश्य पाहत होते. हा सगळ्यांना खूप भीती वाटली. जर आता नरेंद्रला आवाज द्यावा तर नरेंद्र जर उठला तर ते हललं तर ते चावेल. तर मग सगळेजण हळूहळू वाट बघायला लागले की तो हळूहळू स्वतःहून निघून जाईल याची. आणि मग हळूहळू तसंच झालं की तो स्वतःहून निघून गेला, तरी पण ते ध्यानस्थच होते. मग नंतर नरेंद्रला आवाज दिला आणि नरेंद्रला विचारलं की काय झालं होतं नेमकं, तर तो म्हटलं काहीच नाही होतं झालं. म्हणजे त्यांना ते फील पण झालं नव्हतं की असं काय झालं होतं म्हणून. म्हणजे इतकी ती अवस्था त्यांची, जी ओरा त्यावेळेस होता ना तो पॉवरफुल होता. त्यामुळे ते जे हिंस्र म्हणजे हिंस्र हे आहे ना, हिंसक वृत्ती आहे ना त्या ह्याच्यामध्ये, नागामध्ये, सापामध्ये, तर तो सुद्धा येऊन शांत त्यांच्या मांडीवरती झोपला होता. कारण त्यांच्या मनामध्ये, नरेंद्रच्या मनामध्ये कुठल्याही निगेटिव्ह प्रकारचे संकल्प नव्हते. तर ती पॉवरफुल स्थिती होती. म्हणजे ज्यावेळेस आपला जर ओरा पॉवरफुल असो, आपले ज्यावेळेस आपण आपले जे आजूबाजूचं म्हणजे म्हणतात ना, ओरा जर पॉवरफुल असेल ना, तर कधीकधी निगेटिव्ह व्यक्तीसुद्धा जरी आपल्यासमोर आल्या तरी त्या त्यांचा स्वभाव विसरून जातील. पण त्यासाठी आपलं मन संपूर्ण शुद्ध पाहिजे. आणि कधीकधी काय होतं, आपण जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये आपण खोटं बोलतो. त्या खोटं बोलल्यामुळे सुद्धा आपला ओरा खराब होतो. आपण खोटं बोलतो, सहज बोलता बोलता आपण खोटं बोलून जातो की, आणि खोटं बोलल्यानंतर ना आपल्याला ते आतून गिल्ट वाटत असतं ना, ते गिल्ट आपल्याला ते आपला ओरा खराब करतं. म्हणून आहे ना, जीवन जगत असताना सहज अवस्थेमध्ये जीवन जगायचं, सहजता. म्हणजे कधीकधी आपण आहे ना चतुराई करतो, चापलुसी करत असतो आणि आपण ते करत असताना आपण आपलाच ओरा खराब करतो आणि आपल्या बाबतीत नको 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 त्या निगेटिव्ह गोष्टी आपण अट्रॅक्ट करत असतो. आणि परमात्म्याच्या स्मरणाने, नामस्मरणाने जर आपला ओरा क्लिअर होत असेल आणि नुसतं नामस्मरण करायचं नाही तर आपल्याला स्वतःला बदलण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा. ज्या पॉझिटिव्ह भावना आहेत, सकारात्मक भावना आहेत, त्या सकारात्मक भावनांना आपल्या जीवनामध्ये आपण ग्रहण करायचं. कधी कधी आपल्याला वाटतं की दुसऱ्यांना कुठं मदत करत सुटत, पण त्या मदत करण्यामध्येच आपली पॉझिटिव्हिटी आहे, आपलं कल्याण आहे. हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही ना तोपर्यंत आपण निगेटिव्ह विचार करतो. कोणा एखादा व्यक्ती आपल्या दारामध्ये आला, आपल्याला काय मागायला लागला, हे काय, काही लोक बघा जे निगेटिव्ह वृत्तीचे असतात ते कसं, हे काय ह्यांचं, ह्यांना फुकटचं पाहिजे असतं आणि असंच पाहिजे असतं, का आपण स्वतःचं मी म्हणते चरित्र खराब करायचं. दारामध्ये आलाय, जर योग्य वाटलं तर त्याला चार पैसे द्या, नाहीतर पाण्याचं ग्लास द्या, नाहीतर नाही द्यायचं ना तरी आपण प्रेमाने सांगू शकतो की तुम्ही पुढे जावा. पण आपण काय करतो, आपणच आपलं नुकसान करत असतो. म्हणजे आपण ज्यावेळेस आहे ना निगेटिव्ह विचार करतो ना, कधी कधी सहज बसल्या बसल्या, म्हणजे आपल्या महिला वर्गांना जास्त सवय असते की बसल्या बसल्या आपण ह्याचं काहीतरी सांगायचं, त्याचं काहीतरी सांगायचं, त्याचं काहीतरी सांगायचं, आणि आपल्याला त्यावेळेस चटकपटक वाटतं, ते छान वाटतं की आपण कुणाचं तरी काहीतरी सांगत असतो आणि आपल्याला रंगत येते. पण काही वेळाने बघा आपल्याला असं फील व्हायला लागतं का नाही की निगेटिव्ह फील व्हायला लागतं, कारण आपण निंदा केलेली असते ना, आणि ती निंदासुद्धा आपला ओरा खराब करते. ओरा खराब झालं की आपल्याला दुःखाची लहर आपल्या जीवनामध्ये यायला सुरुवात होते, दुःख आपल्या जीवनामध्ये यायला सुरुवात होते, कारण की दुःखाची फिलिंग आहे ना, ओरा आपला लॉसमध्ये गेला त्याचा अर्थ दुःखाची फिलिंग. आणि आता अशा ओरा चेक करणाऱ्या मशीनसुद्धा निघालेल्या आहेत, त्याच्यातून ओरा आपला चेक होतो, आपल्यामध्ये कुठल्या कोणत्या कोणत्या निगेटिव्ह भावना आहेत ते सुद्धा आपल्या लक्षात येतं त्या मशीनमुळे.
तर आपण आपला जर ओरा क्लीन झाला तर आपल्या जीवनामध्ये सगळं छानच घडायला सुरुवात होतं. आणि महत्त्वाचं सकारात्मक शक्तिशाली संकल्प करायचे की बाबा मी शक्तिशाली आहे, मी पवित्र आहे, शांत आहे, किंवा माझा जन्म सगळ्यांच्या उद्धारासाठी झालेला आहे, कल्याणासाठी झालेला आहे. की शक्तिशाली संकल्प म्हणजे हे येतं किंवा आपण असं म्हणू शकतो की माझ्यासोबत माझा परमात्मा आहे, माझ्यासोबत सर्व काही खूप छानच होत आहे आणि छानच होत राहणार. हा सगळ्यात जबरदस्त आणि पॉझिटिव्ह संकल्प आहे. आणि सदोदित परमात्म्याला समर्पित होऊन कर्म करायचं म्हणजे आपल्याला परमात्म्याची आठवण सदोदित राहणार आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण त्याची आठवण करत राहू आणि मग आपल्या जीवनामध्ये सर्व काही खूप छान होईल, सुखमय होईल, आनंदमय होईल. या ठिकाणीच व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.